नमस्कार मंडळी, स्वागत आहे कुकिंग विथ सारिकामध्ये. चला तर मग आज आपण बनवणार आहोत एक स्वादिष्ट, पारंपरिक आणि पौष्टिक डिश बाजारी आमटी. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 लिटर पाणी गरम करून, 200 ग्रॅम इन्स्टंट बाजार आमटी प्रीमिक्स वाटण. या वाटणामध्ये 4 प्रकारच्या डाळी वापरल्या जातात. फोडणीसाठी तेल 4 चमचे, कढीपत्ता आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर. तर चला आपण सुरुवात करूया रेसिपीला. इथं मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये टाकून घेतले 3 ते 4 चमचे तेल. या आमटीला थोडं जास्तच तेल लागतं, कारण या आमटीला तर्री असते. तेल चांगलं गरम झालं की त्यात जाईल फोडणीसाठी कढीपत्ता. कढीपत्ता छान तेलात परतवून घेऊया. कढीपत्ता तेलात परतून झाला की त्याच्यामध्ये घालूया बाजारी आमटीचं प्रीमिक्स वाटण आणि ते पण तेल सुटेपर्यंत 3 ते 4 मिनटं छानपैकी परतवून घेऊयात. यामध्ये तुम्हाला कुठलेही मसाले, डाळी किंवा मीठसुद्धा घालायची गरज नाही, कारण सगळे या बाजारी आमटीच्या प्रीमिक्स वाटणामध्ये आहे. जे कोणी नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी हा अगदी उत्तम पर्याय आहे. पावसाळ्यात, हिवाळ्यात खास बनवली जाते ही आमटी. मसाला परतून घेतल्यानंतर त्यात गरम पाणी घालून ते उकळवून घेऊयात. गरम पाण्यामुळे आमटीला तर्री छान येते. करायला सोपी आणि झटपट आहे ही रेसिपी. आता गॅस मंद आचेवर ठेवून 12 ते 15 मिनटं याला शिजवून घेऊया. बघा, आमटीला आता छानपैकी तर्री आली आहे. ही आमटी जरा झणझणीतच असते. जर तुम्हाला तिखट नको असेल, त्याचा झणझणीतपणा तुम्हाला कमी करायचा असेल तर तुम्ही यात 2 चमचे तूपसुद्धा ॲड करू शकता, जेणेकरून त्याचा तिखटपणा कमी होईल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आमटीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता, पण शक्यतो ही आमटी पातळच असते.
काही काही वेळी बघा, आमटीची तर्री तर छान येते, पण आतली जी आमटी असते तिला पांढरट रंग असतो. त्यासाठी मसाला तेलात छानपैकी भाजून घ्यायचा. ही आमटी पंढरपूर भागाची स्पेशालिटी आहे. ती तुम्ही घरच्या घरी करू शकता आणि तीही झटपट. थोडा वेळ झाकण ठेवून याला मंद आचेवर शिजवून घेऊयात. 5 ते 7 मिनिटांनंतर आपण बघू शकतो आमटीला छानपैकी उकळी आली आहे आणि कटही छान आला आहे. आता त्यावर कोथिंबीर सर्व करू आणि तयार आहे आपली बाजारी आमटी. आता ही आमटी खातात कशी, तर ही भाकरीबरोबरच खायला चांगली लागते. तुम्ही कुठलीही ज्वारीची, बाजरीची, नाचणीची भाकरी घेऊ शकता. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये कळवा आणि अशाच स्वादिष्ट रेसिपींसाठी cookingwith_sarika हा चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.